शेतकऱ्यांना पूर्ण karjmafi आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. समाजातल्या सगळ्या घटकांचा आपण विचार केला.
तर शेतकरी बांधवांनो, आता जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे काल ज्यांनी मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा जेव्हा शपथ घेतली ते देवेंद्रजी फडणवीस साहेब. तर यांच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. रणधुमाळी चालू असताना प्रचाराच्या कार्यक्रमात त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी बांधवांचा सरसकट सातबारा कोरा करणार आहोत. आता त्यांचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसलेलं आहे आणि ते शेतकरी बांधवांना karjmafi देतील का, त्या संदर्भात पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना, मागच्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत बसलेले आहे. मागच्या वेळेस जो अडीच वर्ष सरकार होतं तेच सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहे. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदून एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून आणि स्वतःच्या कारकिर्दीमधून तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदून श मुख्यमंत्रीपदी शपथ घेतलेली आहे. काल त्यांची शपथविधी सोहळासुद्धा पार पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांना यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा सरसकट कोरा करू. हे भाषण त्यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त एका कार्यक्रमात प्रचार सभेमध्ये बोलताना त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खरंच karjmafi होणार का, हा प्रश्न बहुतांश शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi केव्हा झाली होती जर आपण विचार केला तर दोन हजार पंधराला, त्यावेळेस सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यानंतर जर विचार केला तर दोन हजार सतराला एक karjmafi झाली, त्यावेळेस सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. दोन हजार एकोणीसला karjmafi झाली, त्यावेळेस होते उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ केलं होतं. पण या कर्जमाफीमध्ये अशा अटी घातल्या होत्या, बहुतांश शेतकरी बांधव या कर्जमाफीपासून कर्जमाफीला पात्र झालेले नव्हते. दोन हजार एकोणीसला जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ करण्यात आलं होतं. पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून जी karjmafi योजना राबवली, एकतीस हजार कोटीची जी karjmafi केली होती त्या कर्जमाफीमध्ये बहुतांश शेतकरी बांधव अपात्र ठरले होते. त्यांच्या माध्यमातून एवढ्या अटी घालण्या घालण्यात आलेल्या होत्या त्यामुळं बहुतांश शेतकरी बांधव वंचित राहिले होते. आता जर विचार केला तर आपण यावेळी जर सरकारला जर कर्जमाफी केली तर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अटी तरी किमान शेतकरी बांधवांना घालू नये, कारण की कर्जमाफीचा सरसकट आपण घोषणा केलेली आहे. शेतकरी बांधवांना तुमचं एकदा सरकार पुन्हा सत्तेत बसवलेलं आहे, तुम्हाला मुख्यमंत्री शेतकरी बांधवांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणार असाल तर शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी द्या, कुठलीही अट तुमच्या माध्यमातून घालण्यात येऊ नये कर्जमाफीला, कारण की तुमचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसलेलं आहे. महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला तिसऱ्यांदा संधीसुद्धा भेटलेली आहे. तर शेतकरी बांधवांना आता देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जर कर्जमाफी जर झाली तर दोन हजार पंधरा सोळा पंधरा सतरा आणि एकोणीस या मागच्या तीन तीन वेळेस ज्या कर्जमाफ्या झाल्या होत्या त्या कर्जमाफीपासून वंचित राहिले शेतकरी बांधव अगोदर त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल आणि नंतर उर्वरित जो शेतकरी राहतील त्यांची कर्जमाफी नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल. कारण की महाराष्ट्रामध्ये सरसकटचा शब्द वापरले असल्यामुळे सरसकट प्रत्येक शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. पण जे शेतकरी बांधव आमदार असतील, खासदार असतील, शिक्षक असतील अशा बहुतांश शेतकरी बांधवांची कर्ज जे सरकारी नोकरीमध्ये असतील किंवा महाराष्ट्र राज्याचे म्हणजे तलाठी असतील, असे जे जे विविध नोकऱ्या ज्या असतील त्या शेतकरी बांधवांचं कर्जमाफ होऊ शकत नाही. पण ज्या शेतकरी बांधव शेतकरी बांधव न जे शेतकरी बांधव प्रॉपर शेतीवर अवलंबून असतील त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी शंभर टक्के होऊ शकते आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचं पुन्हा एकदा सरकार आले त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी होऊ शकते. पहिल पण कर्जमाफी जर विचार केला तर आपण दोन हजार पंधरापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत जे शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी अगोदर होत होईल, नंतर उर्वरित जे शेतकरी बांधव राहिले आहेत त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी नंतर होईल. तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी जर करायची असेल तर सरकारला छत्तीस ते चाळीस हजार कोटी एवढा निधी लागू शकतो. छ छत्तीस ते चाळीस हजार कोटी एवढा निधी निधी लागू शकतो. त्यांच्या अनु माध्यमातून कर्जमाफीसुद्धा होऊ शकते, कारण की केंद्र सरकार यांचंच असल्यामुळं. तर शेतकरी बांधवांना हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.